नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण vajadi fry recipe पाहणार आहोत. अतिशय सुंदर अशी रेसिपी आहे आणि कमी साहित्यामध्ये एकदम मसालेदार, हॉटेलपेक्षाही भारी. वजडी धुण्यापासूनचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते जर तुम्हाला पाहायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली आहे, त्याच्यावर जाऊन पहा. तसेच सपक वजडी देखील कशी बनवायची ह्याची देखील लिंक दिलेली आहे, ती देखील तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून पाहू शकता. चला मग आपण थोडाही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी वजडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. धुतल्यानंतर संपूर्णपणे त्याच्यातलं पाणी नितळून घ्यायचं आहे, अजिबात त्याच्यात पाणी ठेवायचं नाही. आता वाटण्यासाठी काय काय लागणार आहे ते पाहूया. इथे मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतले. त्यानंतर थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर, लसणाच्या पंधरा ते वीस पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अद्रक घेतलेलं आहे. आता हे आपण छान बारीक वाटून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकाल आपला मसाला मस्त असा बारीक वाटून झालेला आहे. आता आपण डायरेक्ट फोडणी मारणार आहोत. तर त्यासाठी मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. कुकर छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. तेल दोन चमचे घालायचे आहेत आणि तेल छान असं तापल्यानंतर आपण मसाला घालायचा आहे. आता वजडी मी अगोदर शिजवून घेत नाही आहे, डायरेक्ट फोडणी मारल्यामुळे देखील खूप छान टेस्टी वजडी होते आणि झटपट होते. आता तेल तापल्यानंतर आपण त्यामध्ये हा वाटलेला मसाला घातलेला आहे आणि आता छान असा परतून घ्यायचा आहे मसाला. आता वजडी करताना काही महत्त्वाच्या टिप्स असतात, त्या जर आपण व्यवस्थित फॉलो केल्या तर तुमची वजडी एकदम छान अशी टेस्टी होते. आता हा मसाला छान तेलामध्ये दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आता हळद पावडर त्यामध्ये घातलेली आहे. हळद पावडर थोडीशी परतून झाल्यानंतर आपण आता लाल तिखट ह्यामध्ये घालणार आहोत. आता आपण ह्यामध्ये जो लाल मसाला वापरणार आहोत, लाल मिरची पावडर, तो आमचा घरगुती मसाला आहे. तुम्ही जर दुकानातली मिरची पावडर वापरत असाल तर तुम्ही एक चमचा धना पावडर आणि एक चमचा जिरा पावडर तसेच गरम मसाल्याचा देखील वापर करू शकता. आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे छान असं परतून घ्यायचं आहे. घरचा मसाला असल्यामुळे मी बाकीच्या कोणतेही मसाले घातलेले नाही आहेत, त्यामुळे तुम्ही घालू शकता. आता छान परतून झाल्यानंतर एक तीन ते चार मिनटं परतून घ्यायचे आणि पुन्हा आपण हे पाणी टाकून मसाला शिजवून घ्यायचा आहे. आता ह्या छोट्या छोट्या ज्या टिप्स असतात त्या खूप महत्त्वाच्या असतात. आता पाणी टाकून शिजवल्यामुळं काय होतं, मसाला छान एकजीव होतो आणि आणि मसाल्याला देखील छान अशी टेस्ट येते. तर आता थोडंसं आपण पाव वाटी एवढं पाणी घातलेलं आहे आणि पाणी पूर्ण छान असं आटेपर्यंत हा मसाला शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे थोडासा कट पण छान असा येतो. आता मसाला भाजून होत आहे आपला. तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलवर अजून नवीन असाल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर प्लीज लाईक बटनावर क्लिक करा.
आता मसाला छान शिजत आलेला आहे आणि वजडीचे देखील तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या, कारण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली आहे. अगदी स्वच्छ वजडी कशी धुवायची याची देखील लिंक टाकलेली आहे मी. आणि वजडी सप्पक वजडी लहान मुलं जर तुमच्या घरात असतील तर कशी केली पाहिजे त्यासाठी देखील मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याचीही लिंक पाहून घ्या. आता तुम्ही पाहू शकाल मस्त आपला मसाला छान असा भाजून झाला आहे. मसाला जेव्हा तेल सोडतो तेव्हा समजून जायचं की आपला मसाला परफेक्ट असा भाजून झालेला आहे. आता मसाल्याने तेल सोडलंय म्हणजे आपण आता ह्यामध्ये वजडी घालूयात. वजडीतलं पाणी व्यवस्थित असं नितळून घ्यायचं आहे, अजिबात पाणी ठेवायचं नाही. आणि तुम्ही पाहू शकाल अगदी पांढरी खट्ट अशी वजडी स्वच्छ धुवून झालेली आहे. आता आपण पूर्ण वजडी त्यामध्ये टाकलेली आहे आणि आता हे छान असं मोठा गॅस करून छान परतून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं ह्याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित, कारण संपूर्ण वजडीला मसाला व्यवस्थित लागला पाहिजे आणि संपूर्ण मसाला व्यवस्थित लागल्यावरच टेस्टही तशी खूप सुंदर येते. तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी आपली वजडी पूर्ण मसाल्यामध्ये परतून झालेली आहे. आता आपण कुकरचं झाकण लावायचं आहे आणि चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता तुमच्या कुकरनुसार तुम्ही शिट्ट्या करून घ्या, कारण काहींच्या कुकरमध्ये तीन चार शिट्ट्यांमध्ये शिजतं तर काहींच्या पाच सहा. आता शिट्ट्या काढून झाल्यानंतर आपण झाकण काढून पाहिलेलं आहे. कुकर गार होऊनच झाकण निघालं पाहिजे तेव्हाच काढायचा कुकर. आता मस्तपैकी वजडी शिजलेली आहे, परंतु तुम्ही पाहू शकाल आपण थोडंही पाणी न घालता वजडीला खूप सारं पाणी सुटले. आता हे पूर्ण पाणी आटवेपर्यंत गॅस मोठा ठेवायचा आहे आणि संपूर्ण पाणी आटवून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपण आता संपूर्ण पाणी आटवून घेतोय आणि अतिशय सुंदर अशी आपली वजडी तयार झालेली आहे, पूर्ण पाणी आटलेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाक घर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही पाहू शकाल अतिशय सुंदर जबरदस्त मसालेदार अशी वजडी झालेली आहे. पाहूनच तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. तर अशा प्रकारे आपली जबरदस्त अशी वजडी फ्रायची डिश तयार झाली आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खात रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि चॅनलला भेट देत जावा. Thank you.